हिंद केसरी कुस्ती स्पर्धेचा थरार उद्यापासून पुण्यात रंगणार आहे. महाराष्ट्राचे दोन संघ या सहभागी होणार आहे. सणस मैदानावर होणाऱ्या या स्पर्धेच्या विजेतेपदाचा फैसला 30 तारखेला होईल. या स्पर्धेसाठी 29 राज्यातील सुमारे 200 खेळाडू सहभागी झाले. हिंदी केसरी स्पर्धेचे हे सुवर्ण महोत्सव वर्ष असून या महोत्सवाची तयारी जोरदार सुरू आहे.
हिंद केसरी कुस्ती स्पर्धेचा थरार उद्यापासून पुण्यात रंगणार आहे. महाराष्ट्राचे दोन संघ यात सहभागी होणार असून सणस मैदानावर होणाऱ्या या स्पर्धेच्या विजेतेपदाचा फैसला 30 तारखेला होईल. या स्पर्धेसाठी 29 राज्यातील सुमारे 200 खेळाडू सहभागी झालेत. हिंद केसरी स्पर्धेचे हे सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे. याची तयारी पूर्ण सुरू असून आज 29 राज्यातील पहिलवान दगडूशेठ गणपती दर्शनासाठी आले होते. उद्या संध्याकाळी स्पर्धेला सुरुवात होईल. या स्पर्धेत 4 वेळा हिंद केसरी झालेला दिल्लीचा जोगेंद्र कुमार पुन्हा सज्ज झालाय, त्यामुळे मोठी लढत पाहायला मिळणार आहे.
आपल्याला सगळ्यांना सांगताना मला आनंद वाटतो की आज 125 वर्ष हे जे पुण्यामधलं जे देवस्थान आहे, सर्वांचं श्रद्धास्थान आहे, ते श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती यांच्या 125व्या रौप्य महोत्सवी आणि आमच्या इंडियन भारतीय शैलीच्या भारतीय महासंघाच्या स्थापनेला 50 वर्ष होत आहेत, म्हणजे हिंदकेसरी स्पर्धा होत असा रौप्य आणि शतोत्सव महोत्सव आणि सुवर्ण महोत्सव असा हा एक कपिला षष्टीचा योग म्हणावा लागेल. आणि या स्पर्धा या ठिकाणी कैलासवासी बाबुराव सणस मैदानावर होत आहेत. सगळ्या देशातून जवळजवळ 30 संघ याच्यामध्ये आलेले आहेत. फार हिमालयापासून म्हणजे जम्मू काश्मीरच्या संघापासून तर फार आपल्या ओरिसा, आंध्र, कर्नाटक असे सगळ्या संघांनी याच्यात भाग घेतलेला आहे. हरियाणा, पंजाब, दिल्ली, UP, Bihar. तेव्हा आणि याच्यामध्ये काही ह्या अजिंक्यपदाच्या स्पर्धा आहेत. अजिंक्यपदाच्या स्पर्धेमध्ये वजन गटाप्रमाणे स्पर्धा होतात. त्याच्यामध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक काढले जातात. सर्वसाधारण विजेतेपद, उपविजेतेपद दिलं जातं. आणि हिंदकेसरी किताबाचा एक स्वतंत्र लढत म्हणून ती एक वजन गटाची स्पर्धा सर्वोच्च मानाची स्पर्धा असते. आणि त्याच्यामध्ये प्रत्येक राज्याचे 2 कुस्तीगीर भाग घेत असतात. यजमान संघ म्हणून महाराष्ट्राचे 4 कुस्तीगीर त्याच्यात भाग घेतील.
आणि जो विजेता असेल त्याला मानाची चांदीची गदा, पट्टा आणि संयोजकाच्या वतीने 2.5 लाखाची रोख बक्षीस देण्यात येते.
हरियाणा, दिल्ली व महाराष्ट्र यांच्यामध्ये मोठी लढत होणार आहे. त्याचबरोबर श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचे शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष आहे. त्यामुळे हिंद केसरी पुण्यात होणार असून त्याची तयारी पूर्ण झाली आहे. अनेक पहिलवान पुण्यात दाखल झाले आहेत. या स्पर्धेचं मुख्य आकर्षण म्हणजे सलग 4 वेळा हिंद केसरी झालेला जोगेंद्र कुमार पुन्हा आखाड्यात उतरण्यासाठी सज्ज आहे. हिंद केसरी गटासाठी अभिजित कटके, माऊली जमदाडे, किरण भगत, सागर बिराजदार हे खेळणार असून पूर्ण तयारी झाली आहे. हिंद केसरीची गदा महाराष्ट्र जिंकेल असा विश्वास महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष व पैलवान यांनी व्यक्त केला.
तयारी तर जोरात केले आणि महाराष्ट्र केसरीपेक्षा हिंद केसरीला जास्त टफ कॉम्पिटिशन आहे. आमचे गुरुवर्य काकासाहेब पवार यांनी आमच्याकडून जास्त मेहनत करून घेतली, पण आम्ही जितकी होईल तेवढं जास्त प्रयत्न करू हिंद केसरी व्हायचं म्हणून.
बाहेरचे पण स्पर्धक जास्त आहेत.
बाहेर हा आव्हान तगडंच आहे, पण आम्ही पण कोणाला कमी नाही.
हिंदकेसरीसाठी फुल तयारी केलेली आहे. आमच्या कोचने बी फुल घेतलेले आहे. जे दिल्ली, पंजाब, हरियाणाचे पहलवान आहेत ते बी तगडेच आहेत, पण आमच्या महाराष्ट्रात जे आम्ही चौघजण आहे ते बी पूर्ण तयारीनिशी उतरणार की बाबा आम्ही आता गदाही महाराष्ट्रात, हिंदकेसरी महाराष्ट्रात ठेवीन नाही बराबर तेच. मग त्यासाठीच प्रयत्न आम्ही चौघजण उतरलो हे महाराष्ट्रानं. चौघजण खूप प्रयत्न करणार की बाबा गदा महाराष्ट्रात राहिली पाहिजे.
महाराष्ट्रातून 4 जण खेळणार आहेत. त्याच्यामध्ये मला वाटतं सागर आहे, सागर बिराजदार आहे, अभिजित कटके आहे, किरण भगत आहे, ज्ञानेश्वर जामदाडे, असे 4 होतकरू मल्ल याच्यामध्ये उतरतो हिंदकेसरी किताबासाठी.
सागर बिराजदार, अभिजित कटके, किरण भगत, ज्ञानेश्वर जमदाडे. तयारी पूर्ण झाली आहे.
तयारी एकदम पूर्ण झालेली आहे. सर्व प्रकारचे आयोजन आणि आम्ही ज्या विविध समित्या नेमलेल्या आहेत, म्हणजे भारतीय शैलीच्या महासंघाच्या मान्यतेने दगडूशेठ हलवाई विश्वस्त मंडळ आणि महाराष्ट्र राज्य कुस्ती राज्य परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने ते आयोजित केलेलं आहे.
पुणे मेट्रोसाठी रोहन गवळी.